श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 140, श्री गजानन विजय कृपा आशीर्वाद भाग 2. जय गजानन. शेगावला आई आणि शिंत्रे त्या गृहस्थांना भेटण्यासाठी म्हणून खोलीत शिरले. त्या दोघांचीही नजर भिंतीवर गेली. तिथे खुंटीला टांगलेला निळा कोट पाहिला. ते पाहून शिंत्रेंना आश्चर्य वाटले आणि आईने हात जोडून गजानन महाराजांचं स्मरण केलं. शिंत्रे यांनी परिचय करून दिला. ताई, हे छगन काका बारटक्के, दासगणू महाराजांनी सांगितलेल्या गजानन विजय पोथीचे छगन काका लेखनिक आहेत. आईने ते ऐकून अत्यानंदाने छगन काकांना नमस्कार केला. छगन काकांना पाठांतराचं समजलं होतं. त्यांनी आईला विचारलं, कुठला अध्याय म्हणणार? आई म्हणाली, जो तुम्ही सांगाल तो. ते म्हणाले, ठीक आहे, पहिलाच अध्याय सुरू करा. आई खाली बसली, महाराजांचं स्मरण केलं आणि पहिला अध्याय सुरू झाला. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती. अध्याय पुढे सरकू लागला. 5 मिनिटे झाली. छगन काकांचे डोळे भरून आलेत. ते पलंगावरून खाली उतरले, आईच्या पुढे डोके टेकले आणि ओक्साबोक्षी रडू लागले. ओव्या तिथे थांबल्या. आईला संकोच झाला. ती बोलली, अहो हे काय करताय? हुंदका प्रयासाने थांबवत छगन काका बोलले, ताई, हा तुमच्या भक्तीला, गजानन महाराजांच्या किमयेला आणि दासगणूंच्या प्रतिभेला माझा नमस्कार आहे. त्या क्षणापासून छगन काका आणि आईमध्ये भावा बहिणीचं नातं निर्माण झालं आणि आमच्यासाठी ते छगन मामा झाले. पुढे ते आमच्या घरी बरेचदा आले आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही ऐकायला मिळाले. गजानन महाराजांच्या कार्यक्रमाला नाही म्हणायचं नाही असं आईनं ठरवलं होतं. त्यामुळे आईच्या कार्यक्रमांची संख्या झपाट्याने वाढत गेली. आज अशी कित्येक गावं आहेत की जिथे लगातार 21 वर्षे आईचं पारायण झालं आहे. प्रवास आणि पारायण या माध्यमातून महाराजांनी आईला अनुभव समृद्ध केलं. एकदा खामगावजवळ एका शेतकऱ्याने त्याच्या शेतात पारायण ठेवलं. तेव्हा त्या शेतात काही पीक नव्हतं. आई शेगावहून महाराजांचा अंगारा घेऊन आली. तिथे पारायण झालं, शेतात अंगारा टाकण्यात आला. आजही आई त्या बहरलेल्या शेताकडे पाहते तेव्हा महाराजांच्या भक्तीने ऊर भरून येतो.
आपल्या मराठीत एक म्हण आहे, स्वभावाला औषध नसतं, पण सद्गुरूंची कृपा झाली तर तेही अशक्य नाही, असा अनुभव महाराजांनी आईला प्राप्त करून दिला. आईचा स्वभाव मुळात करारी आणि वागणूक शिस्तबद्ध. स्वाभाविक आहे की असा माणूस इतरांकडूनही तशीच अपेक्षा करतो. प्रसंगी समोरच्याला सल्ला देतो. अर्थात पुढच्याचं भलं व्हावं ही प्रामाणिक इच्छा त्यामागे असते, पण समोरचा त्याकडे लक्ष देत नाही तेव्हा त्रास मात्र सल्ला देणाऱ्याला होतो. आई कार्यक्रमांच्या माध्यमातून अनेक गावी, अनेक ठिकाणी जाणार. सर्व ठिकाणी, अगदी स्वयंपाकघरापासून विविध ठिकाणी बोलण्याचा प्रसंग येणार. आईला वाटू लागलं, आपण प्रत्येक ठिकाणी शांत बसू शकलो तर किती बरं होईल. असं वाटून तिने महाराजांना प्रार्थना करणं सुरू केलं. महाराज, कशानं हो माझ्या वृत्तीत बदल घडेल? अर्थात हे सगळं आईच्या मनात, अन्य कुणालाही त्याची कल्पना असण्याचा प्रश्नच नव्हता. आईच्या मनात हा विचार घोळत होताच आणि त्याच सुमारास चिंचवड येथील श्री पवार व अन्य काही भक्तांसोबत तिचं शेगावला जाणं झालं. चैत्र महिना, रामनवमीचा उत्सव, प्रचंड गर्दी. महाराजांचं दर्शन घेऊन आई पारायण मंडपात शिरली. स्वभावाला औषध काय हा प्रश्न मनात फेर धरून होताच. आईला समोर लाकडी कड्याजवळ बसण्याची सवय आहे. तिच्या प्रयत्नाने आणि महाराजांच्या इच्छेने तिला तिथे जागा मिळाली. गादीवर विराजमान महाराजांकडे ती पाहत होती. इतक्यात विठोबा रुखमाई समोर असलेल्या धुनीच्या जवळून एक धोतर सदरा घातलेले आणि डोक्यावर फेटा असलेले गृहस्थ आईच्या दिशेने चालत पुढे आले. त्यांनी आईच्या मांडीशी एक कागद टाकला आणि निघून गेले. काही क्षण आईच्या लक्षात आलं नाही, पण लगेच तिने उत्सुकतेने तो कागद उघडून बघितला. बघते तर काय आश्चर्य! त्यावर लिहिले होते, अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्यां स्मरे नित्यम महापातक नाशनम. हा श्लोक लिहून पुढे लिहिले होते, हा श्लोक रोज 5 वेळा म्हणावा, असे केल्याने वृत्तीत फरक पडेल. हे पाहून आईला अतिशय आनंद झाला. तिच्या मनातील प्रश्नरूपी वादळ शांत झालं.
याचा आनंद तर तो होताच, परंतु सश्रद्धेने समर्पण भाव ठेवून आपण महाराजांना शरण गेलो की महाराज आपल्याला मार्ग दाखवतातच, याविषयी आलेल्या अनुभवातून मिळणारा तो आनंद होता. आईच्या पाठीशी आज अनेक अनुभव जमा आहेत. कधी विषय निघाला तर ती ते आम्हाला सांगते, पण तिचं या अनुषंगाने नेहमीच सांगणं असतं की अनुभव सांगायचे तर त्यामागे शुद्ध हेतू असावा भक्तीचा. असे अनुभव ऐकून सांगणाऱ्याच्या आणि ऐकणाऱ्याच्या मनात गजानन महाराजांविषयी श्रद्धा निर्माण होऊन दोघांच्याही मनात महाराजांविषयी असलेल्या भक्तीत वाढ होत असेल तरच त्याला अर्थ आहे. खरं आहे तिचं म्हणणं. तेव्हा तिचे हे अनुभव वाचून आपल्या मनातील भक्तिभाव वाढावा यासाठी आपण गजानन महाराजांना प्रार्थना करूया आणि त्यांच्या पुढे नतमस्तक होऊन म्हणूया, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री रमेश बापट नाशिक व सौ सुहास जोशी नाशिक यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.